माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांचा वाढदिवस रविवार 2 जून रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवून वामन म्हात्रे यांचा वाढदिवस साजरा झाला. तर वाढदिवसाच्या निमित्तानं लव्हाळी येथील आदिवासी बांधवांना कपडे तर शाळकरी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. दरवर्षी माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे हे आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळे सामाजिक उपक्रम देखील राबवत असतात. badlapur शहरात वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांची सुरुवात केली. तसंच यावेळी त्यांनी दरवर्षीप्रमाणे आपली सामाजिक बांधिलकी जपत लव्हाळी या आदिवासी गावातील बांधवांसोबत आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी गावातील शाळकरी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, महिलांना साडी तर पुरुषांना शर्ट पॅन्टचं वाटप केलं. यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, युवा मित्र वरुण म्हात्रे यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि आदिवासी बांधव उपस्थित होते.
प्रत्येक वर्षी लव्हाळी या गावामध्ये मी 1998 साली या ठिकाणी आश्रमशाळा चालू केली आणि त्या दिवसापासून या गावाशी आमचं कौटुंबिक नातं जोडलं गेलेलं आहे आणि माझा प्रत्येक वाढदिवस हा गोरगरिबामध्ये मी त्यांच्यातून साजरा करत असतो. हेच मोठं आनंद माझ्या आयुष्यामध्ये आहे असं मला वाटतंय. म्हणून मी प्रत्येक वर्षी या ठिकाणी सर्व माझ्या माता भगिनी असेल, पुन्हा एक खास बाब लव्हाळी गावाच्या लोकांची आदिवासींची सांगायची झाली तर हे कुठच्याही प्रकारचं मांसाहार वाढदिवसाला जर तुम्ही मांसाहार जेवण ठेवलं तर आम्ही जेवायला येणार नाही. म्हणून प्रत्येक वर्षी मी त्या निमित्ताने त्यांना व्हेज जेवण या ठिकाणी देतो आणि त्यांच्यात राहून मी हा वाढदिवस साजरा करत असतो.
Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.